त्यानंतर राष्ट्रीय राजकारणातनं बातमी आहे. अधिवेशनापूर्वी किरण रिजीजू यांनी खर्गेंची भेट घेतलेली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये भेटीदरम्यान अनेक विषयांवर चर्चा झाल्याचं कळतंय. त्या भेटीनंतर kiranrijiju यांनी एक्स पोस्टद्वारे यातली माहिती दिली आहे. दहा वर्षानंतर बहुधा पहिल्यांदाच अधिवेशनाआधी सत्ताधाऱ्यांकडून विरोधी पक्षनेत्यांची भेट घेतली जाते असं दिसतंय. ज्ञानेश्वर चौतमल आपल्याला अपडेट देत आहेत. ज्ञानेश्वर, काय अर्थ काढायचा, काय राजकीय अर्थ काढायचा अशा भेटींचा?
नम्रता, अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन हे चोवीस जून रोजी सुरू होणार आहे आणि त्यापूर्वी अशा पद्धतीची ही भेट विरोधी पक्ष नेत्यांची kiranrijiju यांनी घेतलेली आहे. हे बहुधा दहा वर्षांनंतर पहिल्यांदा अशा पद्धतीचं चित्र बघायला मिळतंय. अधिवेशनाच्या आधी सत्ताधाऱ्यांकडून विरोधी पक्ष नेत्यांची भेट घेतली ही या दहा वर्षातली पहिल्यांदा घडलेली घटना आणि म्हणून याकडे अत्यंत महत्त्वाच्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. आज संध्याकाळच्या दरम्यान अधिवेशनाच्या अगोदर संसदीय कार्यमंत्री kiranrijiju यांनी विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन kharge यांची भेट घेतलेली आहे. वेगवेगळ्या विषयांवर चर्चा केलेली आहे. एक पोस्टच्याद्वारे kiranrijiju यांनी ही माहिती दिली आणि यामुळेच या सगळ्या गोष्टीकडे अत्यंत आश्चर्यकारकरित्या बघितलं जातंय, कारण दहा वर्षात पहिल्यांदा ही सगळी गोष्ट घडते. आपण बघतोय की चोवीस तारखेला जे अधिवेशन सुरू होणार आहे, जे अधिवेशन तीन जुलैपर्यंत चालणार आहे, या दरम्यानच्या पार्श्वभूमीवर ही जी भेट संसदीय कार्यमंत्री kiranrijiju यांनी घेतली आहे, त्यामुळे वेगवेगळे विषय जे बैठकीमध्ये चर्चेले गेलेले आहेत किंवा एकूणच ही भेट अनेक वर्षांनंतर अशा पद्धतीनं विरोधी पक्षनेत्यांची सत्ताधाऱ्यांकडून घेतली जाणं, अर्थात त्यातही संसदीय कार्यमंत्री असलेल्या नेत्यांना ही भेट घेणं, या भेटीला अत्यंत महत्त्व समजलं जात आहे. खरं म्हणजे सोशल मीडियावरती, समाज माध्यमांवरती ज्या वेगवेगळ्या चर्चा बघायला मिळत आहेत, जर जास्त संख्येनं खासदार निवडून आले असते तर ही भेटही आपल्याला बघायला मिळाली नसती, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देखील आता समोर यायला सुरुवात झालेली आहे. जागा कमी आल्या म्हणून अधिवेशनाच्या आधी संसदीय कार्यमंत्र्यांकडून अशा पद्धतीची विरोधी नेत्यांची भेट घेतली जाते असं लोकांचं म्हणणं आहे.
ज्ञानेश्वर, धन्यवाद या माहितीबद्दल.